सोलापूर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे तिरे व पाथरी शिंगोली या गावांना मोठा फटका बसला आहे. अशा पूर परिस्थितीत निर्माण झालेल्या नागरिकांना अन्न पाण्याविना हाल होत आहेत. अशा पूरग्रस्तांना राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्था शिवसेना शहर उपप्रमुख अनिता गवळी यांनी भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला व त्यांना अल्पोपहार देण्यात आला. याप्रसंगी बचत गटाच्या महिला व सामाजिक कार्यकर्ता कल्पना भोसले, निर्मला सलगर, विश्रांती कांबळे, संगीता धायगुडे, रोहिणी जाधव, शीतल डोंगरे, धनश्री डोंगरे, हर्षदा वाघमारे, मनीषा पारवे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होत्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.